मिरज तालुक्यातील बेडगिया गावामध्ये विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान तिथला सरपंच उमेश पाटील व त्याच्या सहकारी सदस्यांनी सोळा बेकायदेशीरित्या पाडलेली होती आणि त्याविरोधात मोठ समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर देशभर पसरलेलं होतं आणि त्या आंदोलनाची दखल माननीय त्यावेळेचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली होती आणि त्यांनी तात्काळ सांगली जिल्हा पोलीस अधीक्षकांना आदेश दिले होते की या कमान पाडलेल्या जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा अॅट्रोसिटी अंतर्गत किंवा ज्या कलमान्वये बसतो त्या कलमान्वय गुन्हा दाखल करा त्याप्रमाणे त्यावेळेला मिरज ग्रामीण पोलिसांनी तत्परतेनं अॅट्रोसिटी आणि इतर कलमांमुळे बेडगेचा सरपंच उमेश पाटील व त्याच्या सहकारी सदस्यांच्या विरोधात अशी एकूण दहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेबांनी त्याचा तपास पूर्ण करून मार्च रोजी हे दोषारोप पत्र म्हणजे चार्जशीट माननीय जिल्हा स्पेशल न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे आम्हाला आंबेडकरी समाजाला एक आनंद झाला की आमच्या समाजावर अन्याय करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात पत्र माननीय न्यायालयात आज दाखल झालेला आहे पण यापुढची मागणी आमची या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तथा गृहमंत्री यांच्याकडे अशी असणार आहे की हे अट्रोसिटी केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावी या पद्धतीचं ह्या मागणीचं निवेदन आंबेडकरी समाजातील शिष्टमंडळ घेऊन का येणाऱ्या काही ये दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊन आम्ही या भेटीमध्ये ही मागणी करणार आहोत आणि बेडगेचा सरपंच उमेश पाटील सरकारांच्यावर योग्य ती योग्य कडक कारवाई व्हावी त्यांना शिक्षा व्हावी अशा पद्धतीची समाजाला न्याय मिळण्याची अपेक्षा आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कडून ठेवून आहोत त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊन ही आमच्या अट्रोसिटीची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी तीव्रपणे लावून धरणार आहोत अन्यथा महाराष्ट्रभर पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आज देतोय